आम्ही गेलेलो होतो बेबी first cry ला चाकणमध्ये. हे नवीनच झालं होतं, म्हणलं एकदा व्हिजिट देऊन यावी म्हणून गेले होते. तर हे बघू शकता, खरंच सगळ्याच वस्तू तिथं अवेलेबल होत्या. पाळणे वगैरे सगळंच, म्हणजे सगळं जे बेबीसाठी लागते ते सर्वच. मी इथं माझ्या बाळासाठी चेअर घेणार होते, त्यासाठी आले होते. तर बघितले मी चेअर पण आणि सगळ्या वस्तू बघून म्हणलं सगळा चला बघूया सर्वच. आणि ही चेअर बघितली, हे बघा पिल्लूला पण ही चेअर आवडलेली दिसते. आणि ह्या पण होत्या दोन त्यामध्ये, आणि भरपूर होत्या पॅटर्न वेगवेगळा, पण हे थोडं चांगल्या क्वालिटीची दिसली.
ब्रँड वाईज
कोणती घ्यायची पिलू? तेच आवडली. हा
त्याचं तुम्ही काढू पण शकता हे वाला. काय
<laughs>
ना
तो लगेच खाली जाईल. धर का त्याला.
त्याला
धरा, नाही या धरा.
थांब थांब थांब, असं पण झोपू शकतो.
हा का, तेवढीच होती का फुल?
हम्म हम्म तेवढी होते फोल्ड. परत वरती असं अशी फोल्ड करता येते.
आणि ते कशासाठी आहे ते खाली ते?
कोणतं हे सपोर्टसाठी ते पाय ठेवला ठेवायला.
हम्म हा का?
हम्म.
आणि ते बॅग्स, ते खाली बॅग बोल
कोणती ती पण तुम्ही त्याच्यावर खेळणे वगैरे ठेवू शकता स्टोरेजसाठी.
असं का? तेच
इथे पण
ते घ्या मोबाईल.
हे हे काढू पण शकता असं.
हां
तर त्याची पण हाईट पुढे पण करता येते. थांब रे एक मिनटं. हे पुढे पण येतं, हे मागे एवढं पण करता येतं.
समोर येईल तो.
हम्म.
समोर आले. ओके,
ते बघूया.
तुला तेच आवडले तुला? हो, मला तर ही ही एक काढा बरे खाली
त्याची जास्त प्राईस आहे पण
असेल तर जाऊ द्या, पण क्वालिटी राहावं म्हणजे नंतरून पण त्याला किती वर्षापर्यंत बसू बसू शकते बा?
पाच सहा याच्यात अभ्यास पण करता येईल त्याला नंतर.
हो का? सहा वर्षापर्यंत बसू शकेल ना आरामशीर.
हा, स्ट्रॉंग आहे.
तेच हळू करा. आणि याची पण सेम प्राइस आहे का?
हम्म. पण याच्यापेक्षा हे हे क- जास्त स्ट्रॉंग आहे. क्वालिटी चांगली आहे याची, स्ट्रॉंग.
हो का? पूर्ण
खाली हे प्रेस करायचं, असं करायचं.
हळूच काढायचं. ओके,
काय झालं?
वॉश वगैरे करू शकता हा तुम्ही. त्याच्यानंतर तो अभ्यास पाच सहा वर्ष झाला तर अभ्यास पण करू शकतो. हे
अशी करून ठेवू शकता.
हम्म.
हो, काढून ते काढून दाखवा.
ते काढून
ओके,
एवढी हाईट होती खालीपर्यंत.
फायनल हीच केली, कारण का माझ्या बाळाला पण हीच आवडलेली दिसते, कारण तो खूपच खुश होता ह्या चेअरवरती बसून आणि मला पण आवडली होती हीच. म्हणलं चला हीच घेऊया आणि हीच फायनल केली. बाळासाठी थोडे सॉक्स घेतले होते त्याच्यापाशी, पण ते खूप वेळेस काढते, म्हणलं थोडे लॉंगच घेते यावेळेस, म्हणून जास्त लॉंगचे घेतले.
त्याची साईज आहे ना?
छोटे पण येतात.
आणि इथं बघत होते बेबी टीथर, त्याचे दात येतात, तो खूपच म्हणजे चिडचिड करतोय, म्हणजे टीथर घेतले
किती वाला आहे?
हे एक घ्या हे.
एक बेबीसाठी.
हे काय
अ, चोखणी आहे.
अं, त्याच्यात फळं टाकून हे करायचं का?
ते नाही, हे फळासाठी बघा.
हे फक्त नॉर्मली त्याच्यात आत.
ते
इथे इवानचे पप्पा आणि इवान खेळणी बघत होते इवानसाठी, पण तो खूप घाबरत होता त्याला. मला पण खूप आवडले, पण नाही घेतले, कारण का तो खूप घाबरतोय त्याला. इकडे शर्ट वगैरे खूपच मस्त होते डेली युजेससाठी, लेकरासाठी ब्रँड पण होते. आणि हे बघू शकता, हे क्रोकोडाईलला खूपच घाबरला तो.
घे घे, पकड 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 पकड.
बी आलाय हो नका.
तो वाजणाऱ्या खेळणीला खूप घाबरत होता, म्हणून यामधली घेतली एक, यामधली मी घेतलेली आहे आळी. खूपच छान होती, सुंदर अशी क्विटशी होती, त्याला तीच आवडली. आणि इकडे बघू शकता ही बाईक आवडली वाटतं त्याला, तो बाईकवर बसतोय आणि खेळतोय.
म्युझिक लाव थांब.
लाईट लागते ना ते आरशात नाही <laughs> लागली.
लावते मीटर मध्ये. थोडं चालवायसारखं झालं नाही.
हा, हे दाबा.
समोर झालं.
ब्रेक आहे. अरे
चालतं.
बसवा.
घाबरला हळू.
असे थार घ्यावं लागतं, बसून राहील.
हार पण येते ना.
इवानने थोडीशी बाईकची राईड मारली, त्याला खूप आवडली वाटतं, पण तो सध्या बसत नाही ना व्यवस्थित, म्हणून नाही घेतली. आणि इथे शूज पण खूपच भारी होते. आणि मेन म्हणलं तर आम्हाला मॅट घ्यायची होती एक त्याच्यासाठी, खाली टाकलं तर म्हणजे तो पडणार नाही, कारण खूप पडतोय आणि त्याच्या डोक्याला लागतोय, त्यासाठी ही मॅट घेतलेली आहे.
नाही, त्याला ऍडजस्ट करायचे पण मॅट भेटतात.
मऊ सुद्धा आहे का?
हा, मऊ आहे आणि सू केलं तर खाली जाणार नाही.
हो का?
वॉटरप्रूफ आहे.
अशी राहो, लांबी जास्त राहो, रुंदी कमी असेल तरी चालेल.
हम्म.
ते एक दाखवते साईज.
हम्म, ते बरे आहे.
हम्म, टाका खाली. बघू द्या.
हो, बस बरं, बघू तुला कसं वाटते. मौसूद आहे.
तर खाली खेळ दाखवू का? हे दाखवू का?
ते वरच आहे का?
घेऊ लागायचं.
हा. हा बघ. आहे.
असं त्याचं वाजलं पाहिजे.
ते काय
म्युझिकचं वाजायचं एखादा म्युझिक राही ना.
यामध्ये त्यांनी आम्हाला दोन मॅट दाखवल्या होत्या. ह्यावरती वनला बसलेले होते. खूपच सॉफ्ट होती मॅट. आणि हे बघा त्याच्यासमोर खेळ खेळणी एवढी टाकली आणि तो पर्स खेळतोय माझ्या. बॉल पण टाकले. हा बॉल एक घेतला त्याला. आणि हे मेन म्हणलं तर त्याच्या डोक्याला खूप लागतंय ना, तो आता रांगायचा वगैरे झालाय, मग त्याच्यासाठी ते डोक्यासाठी त्याच्या ते हे घेतले आहे सेफ्टीसाठी हेल्मेट. हे बघा कसा दिसतोय मिलिटरी मधला फौजी दिसतोय, छोटा फौजी. हे दाखवत होते त्यांनी कसं लावायचं ते, जेणेकरून तो पडला तर लागणार नाही. सेफ्टी फर्स्ट, त्याच्यामुळेच
बरं, ठीक आहे, एक मिनिट थांब, तुला लावतो.
ही आळी घेतलेली आहे
ते ना
दात का
त्याच्यासाठी.
ते फाटलेलंच आहे आधी, ते काढून टाक.
आणि जी वस्तू हातात घेतली फक्त तीच मी घेतलेली आहे, कारण का तो वेगळी वस्तू जर घेतली ना तो हातात पण घेणार नाही, फेकून देणार डायरेक्ट. हे बघा अशी होती, मला ही आवडली मला पण. हा रॅबिट पण खूप छान होता, पण तो आवडला नाही त्याला, तो घेतलाच नाही, तो बघत पण नव्हता ह्या रॅबिट कडे. हे आळीच जरा हातामध्ये घेतला होता. हे बघा ते जे शिंग धरून ओढतोय. म्हणलं हे फायनल केले. यामध्ये खूपच छान होते क्रोकोडाईल वगैरे, मिट्टू होता इथे, जिराफ, हे जिराफ नाही सॉरी, हे काय वाटतंय ते डायनासोर वाटतंय, हा डायनासोर आहे वाटतं. आणि हे बेडसाठी घेतलेत ते, ते बेड लागतंय ना खूप, म्हणून त्याच्यासाठी चिपकण्यासाठी ते घेतलेत.
खूप सगळे लहान मुलांच्या वस्तू होत्या. तिथं गेल्यानंतर आम्हाला तीन तास कुठे गेले आम्हाला कळलंच नाही आहे, आमचे तीन तास. आणि त्याच्यासमोर भरपूर वस्तू ठेवलेत. ते मॅडम होते दोन, त्याला भरपूर वस्तू दाखवल्या, तो कशालाच हात लावला नाही. त्याच्या आवडत्याच वस्तूला त्यांनी हात लावला म्हणून तेच घेतले. हे बघा, हे तर पिग आहे आणि हा मिट्टू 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 म्हणून तो गाणं कोणतं, हा मैं तोता मैं तोता.
चालते.
हे ठेवा बरं त्याच्यासमोर, बघते खेळते का बघते.
हे बघ पिक पॅरेट बघ, पॅरेट. नको काय नको, समजते का काय? नको बोलते. हा काय समजतंय? समजतंय का? ए समजते का काय? हे बघ, नाही नाही का? हे बघ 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 हे बघ, आलं आलं आलं.
ही मॅट फायनल केली आहे.
खाली बघ, बघ इकडे.
तुला बोलले माल बघू नको. ये मग.
हा तर टॉयज खूपच कॉमेडी होता. त्यामध्ये फक्त हे लाफिंग भरलेली आहे. आणि नंतर इकडे कपडे होते, कपडे पण घेतलेले आहेत इवानसाठी, थोडे डेली यूजसाठी खूपच छान होते. आणि ह्या बघा कसं अख्ख्या बेबी केअरनं तो लोटांगण घालतोय, रांगतोय तो, रांगायचा झालाय ना आता तो खूपच कुणीकडे जाऊ त्याला सुधरत नाही आहे.
पंधराशे नव्याण्णव.
असे झाली आहे आमची खूप सारी शॉपिंग. तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.